नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. दुर्धर सापे गिळिजतू आहे उभा, की तो मासिया वेटाळी जिभा, तैसे प्राणिये कवणा लोभा वाढविती तृष्णा. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक पाचशे चौदा. नवव्या अध्यायाचा शेवट. दुःखपूर्ण अशा मृत्यूलोकाचं वर्णन चाललं आहे. कसा आहे हा मृत्यूलोक? विनाशी आहे. कसं आहे त्या विनाशित्वाचं रूप? सूर्य आणि चंद्र दोन्ही आपापल्या परीनं आकर्षक आणि रमणीय. ज्ञानेश्वरीत या सूर्यचंद्राची उदाहरणं असंख्य वेळा आली आहेत, पण इथली ज्ञानदेवांनी उभी केलेली त्याची चित्र निराळी आहेत. या मृत्यूलोकात सूर्याचा उदय होतो, मोठा सुंदर दिसतो, पण तो उदय कशासाठी? तर अखेर अस्त पावण्यासाठी. चंद्राच्या शीतल प्रकाशामुळे इथल्या रात्री मोठ्या आल्हाददायक होतात, पण तो चंद्र कसा आहे? तर क्षयरोगी आहे. वद्यपक्षात कलेकलेनं दिवसा दिवसाला कमी होत जाणार आहे. माणसाच्या जीवनाची इथली तऱ्हा तरी किती विचित्र आहे. ज्याचं आयुष्य संपत आलं आहे, म्हातारपणामुळे ज्याची शक्ती क्षीण झाली आहे आणि बुद्धी मंद झाली आहे, त्याला तो वडील आहे म्हणून सारेजण नमस्कार करतात. मूल एका वर्षानं मोठं होतं. हौसेनं आई वडील त्याचा वाढदिवस साजरा करतात. इथवर ठीक आहे, पण वर्षामागून वर्ष हे वाढदिवस साजरे होत राहतात. तेव्हा आयुष्य एकेका वर्षानं कमी होत आहे याचं भानच राहत नाही. अशा या कमी होत चाललेल्या थोडक्याशा आयुष्यातही एखादी क्षुद्र गोष्ट पदरात कशी पडेल यासाठी धडपडण्यात माणूस मग्न असतो. या साऱ्यातल्या लोभाचं मोठं भेदक चित्र ज्ञानदेव या ओबीत उभं करतात. साप बेडकाचा पाय धरून त्याला गिळत असतो. तो आता सुटणार नाही हे निश्चित असतं. सुटण्याच्या धडपडीत बेडूक ताठ उभा झालेला असतो, पण त्या अवस्थेतही तो करतो काय? तो भोवताली ज्या माशा फिरत असतात त्यातली एखादी मटकवता यावी यासाठी आपली जीभ बाहेर काढून इकडं तिकडं फिरवत असतो. खाली पाय सापानं गच्च पकडलेला आणि वर जीभ बाहेर काढून एखादी माशी पकडता यावी म्हणून वळवळणारी. किती विसंगत आणि केवढं विपरीत असं हे चित्र. पण मरण घटका येऊन पोचली तरी एवढ्याशा सुखाच्या आशेनं धडपडणाऱ्या माणसाचं दर्शनही असंच असतं. ज्ञानदेव ओवीमध्ये पुढं म्हणतात, माणसं कशाच्या लोभानं आपली तृष्णा वाढवीत असतात ते कळत नाही.